10:58 झाली आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम इथं 2 लाख कोटी रुपयांहून अधिक किमतीच्या प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी करणार आहे. ते विशाखापट्टणमजवळ पुदिमडाका इथं NTPC green energy लिमिटेडच्या अत्याधुनिक ग्रीन हायड्रोजन केंद्र प्रकल्पाची पायाभरणी करतील. राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन अंतर्गत हे पहिलं हरित हायड्रोजन केंद्र असेल. भुवनेश्वरमध्ये आजपासून 18व्या प्रवासी भारतीय दिवस परिषदेला सुरुवात होते आहे. परिषदेसाठी 75 देशातून सुमारे 6000 भारतीय मायदेशी येत आहे. यावेळी ओडिशा सरकार अनिवासी भारतीयांना राज्यातील समृद्ध संस्कृती आणि वारशाची झलक सादर करणार आहे. संमेलनाची सुरुवात युवा प्रवासी भारतीय दिवसानं होणार आहे. राज्य सरकारनं युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाच्या सहकार्यानं या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. एक देश एक निवडणूक या दोन विधेयकांसाठी स्थापन करण्यात आलेल्या संयुक्त संसदीय समितीची आज पहिली बैठक होणार आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी देशात चालक प्रशिक्षण संस्था स्थापित करण्याच्या योजनेची घोषणा केली आहे. या अंतर्गत संस्था स्थापनेसाठी प्रोत्साहन निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. विदर्भात थंडीचा कडाका कायम आहे. आज सर्वात कमी किमान तापमान यवतमाळ इथं 9 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं, तर गोंदिया इथं 9.4, अमरावती इथं 9.8 आणि नागपूरमध्ये आज 10.2 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.